नमस्कार मित्रांनो, ST बसने जर प्रवास करायचे असेल तर NCMC card हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जे सवलतधारक आहे, विद्यार्थी आहेत, दिव्यांग आहेत, महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे सर्वजण सवलत घेत आहेत त्यांच्यासाठी आता NCMC card हे बंधनकारक करण्यात आलेले आहे, अनिवार्य करण्यात आलेले आहे. तर NCMC card काढण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असणार आहे, तसेच हे कार्ड काढण्यासाठी अधिकृत पद्धत कशा पद्धतीने असणार आहे, त्या संदर्भात नवीन परिपत्रक आलेले आहे. त्यामध्ये सूचना दिलेल्या आहे. त्यानुसार आता विद्यार्थ्यांना हे परिपत्रकानुसार त्यानुसार आता विद्यार्थ्यांना त्यांची पास सवलत ही मिळवता येणार आहे. या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांचं हे परिपत्रक आहे. तर सर्व आगार व्यवस्थापकांना हे पत्र देण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे कागदपत्र लागतील, तसेच कार्डची नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे त्याची कार्यपद्धती दिलेली आहे. तर ती आपण या ठिकाणी बघू शकता. शालेय विद्यार्थ्यांसाठी सदर कार्ड करिता प्रत्येक विद्यार्थ्याला पासासाठी करावयाचा अर्ज 5 रुपये शुल्क आकारून दिला जाईल. तो अर्ज शाळेत भरून आणायचा आहे. सदर अर्जावर सरल किंवा पेन क्रमांकाची नोंद असणे आवश्यक आहे. तर मग विद्यार्थ्यांनी अर्जावरील संपूर्ण माहिती भरून शाळेच्या मुख्याध्यापकाकडून सदर अर्ज प्रमाणित करून आणल्यानंतर आगारातील बस व्यवस्थापकावरील पास वितरण करणाऱ्या वाहतूक नियंत्रण आगारातील अधिकृत एजंटकडे सदर अर्ज जमा करून अर्जाची नोंदणीप्रमाणे सरल किंवा पेन क्रमांकाद्वारे पॉस मशीन कार्यप्रणालीवर वाहतूक नियंत्रक अधिकृत एजंट सदर विद्यार्थ्यांची नोंदणी करतील. ठिकाणी विद्यार्थ्यांच्या पालकांचा विद्यार्थ्याचा भ्रमणध्वनी क्रमांक अनिवार्य राहील. अर्जावर विद्यार्थ्याचा फोटो असणे आवश्यक आहे. त्यानंतर पासाच्या मार्गाची संपूर्ण नोंदणी पॉस मशीनवर करण्यात यावी. त्यानंतर पॉस मशीनवर विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती फोटोसहित दिसेल. विद्यार्थ्यांकडून प्रवास अंतराच्या पासाची रक्कम व कार्ड फीसह आकाराची रक्कम पॉस मशीनवर दिसेल. त्यानुसार सदरची रक्कम स्वीकारण्यात यावी. पॉस मशीनद्वारे जनरेट झालेली पावती रिसिप्ट विद्यार्थ्याला देण्यात यावी. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर मे इबिक्स कंपनीकडून नोंदणी केलेले कार्ड 30 दिवसात प्रिंट करून त्या संबंधित आगारास देण्यात येईल व त्यानंतर सदर विद्यार्थ्याला पॉस मशीनद्वारे सदर कार्ड पॉस मशीनमधील ॲक्टिवेशन कार्यपद्धतीनुसार विद्यार्थ्याकडील पावती रिसिप्टप्रमाणे देण्यात येईल. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की विद्यार्थ्यांना सरल किंवा पेन क्रमांक हा शाळेतून मिळेल, तो एक लागणार आहे महत्त्वाचा. नंतर फोटो लागणार आहे, पालकांची माहिती लागणार आहे. तसेच तुम्ही कुठून कुठपर्यंत जाता ती सर्व माहिती त्या अर्जावर भरून तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी किंवा व्होकेशनल विद्यार्थी जे असतील ते किंवा इतर सर्व पात्र विद्यार्थ्यांची कार्ड नोंदणी व वितरण करण्याची कार्यवाही शालेय विद्यार्थ्याप्रमाणेच असेल. मात्र त्यांची माहिती ही विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अर्जानुसार किंवा सदर विद्यार्थ्यांकरिता सरळ पेन क्रमांकाद्वारे प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे भरण्यात यावी. भ्रमणध्वनी क्रमांक अनिवार्य राहील. त्या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकणे अनिवार्य राहणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी प्रक्रिया असणार आहे. त्या ठिकाणी अर्ज भेटणार आहे, तो 5 रुपये भरून तुम्हाला तो अर्ज घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण माहिती भरून तुमच्या मुख्याध्यापक किंवा प्रिन्सिपलचं सही शिक्का आणून त्या ठिकाणी जमा करायचं आहे. 30 दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते कार्ड त्या मिळणार आहे. ते कार्ड वैयक्तिक असणार आहे. या कार्डसाठी तुम्हाला 199 रुपये भरावे लागणार आहे. तर मी अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना NCMC card काढायचं असेल तर आवश्यक कागदपत्र आहेत आणि महत्त्वाच्या सूचना या विद्यार्थ्यांना या परिपत्रकानुसार दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी NCMC card आता विद्यार्थ्यांनी काढून घ्यायचे आहे. त्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आल्यानंतर आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. जर तुम्हाला काही अडचण असेल, समजलं नसेल, कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.